प्रथम सर्वांना अ, जय श्रीराम, सप्रेम शिवशरणार्थ. येत्या तीस तारखेला धर्मजागरण समितीतर्फे महिलांची मोठी भव्य दिव्य अशी रॅली निघणार आहे. मी नाशिक जिल्हा महिला आघाडी प्रमुख सौ संध्याताई शिवनाथप्पा निळकंठ व माझे जिल्हा अ, चिटणीस सौ कविताताई चौधरी, संघ अध्यक्ष, उपाध्यक्ष, परत बीजेपीचे पदाधिकारी, महिला, आम्ही सर्वांनी लिंगायत भगिनींची मीटिंग, दोन तीन मिटिंग घेतली व जिल्ह्यातील सर्व महिलांना आवाहन केलेलं आहे. सर्व महिला या रॅलीसाठी सहभागी होणार आहे. तर मी सर्व महिलांना विनंती करते की येत्या तीस तारखेला सर्व महिलांनी या रॅलीमध्ये सहभाग घेऊन धर्मजागरण समितीला सहकार्य करावे व नऊ वर्षाचे मोठ्या उत्साहाने स्वागत करावे. धन्यवाद.
सप्रेम शिवशरणार्थ, जय श्रीराम. मी कविता सुरेश चौधरी. अ, आमच्या जिल्हा अध्यक्ष सौ संध्याताई निळकंठ, उपाध्यक्ष सपना डोंगरे, जयश्रीताई गोडके, आम्ही सर्वांनी आमच्या समाजाच्या मिटिंग घेतल्या. प्रत्येक महिलेला आव्हान केलं आम्ही की सर्वांनी बाईक रॅलीमध्ये सहभागी व्हा. ज्यांच्याकडे बाईक नाहीये किंवा ज्यांना बाईक येत नाहीये, अशा महिलांची पण आम्ही सोय केलेली आहे तिथे धर्मजागरण समितीने. तर आम्ही सर्व महिलांनी अ, ठरवलं की आम्ही सगळ्या अ, रॅलीमध्ये सहभागी होऊ. इतर समाजाच्या महिलांना पण आम्ही सह- सहभागी होण्यासाठी आवाहन केलंय. तरी अ, या अ, बाईक रॅलीसाठी जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हा. जय श्रीराम.
आम्ही सर्व या रॅलीसाठी येत आहे. तुम्ही पण सर्वांनी या या. जय श्रीराम.